8 ऑगस्ट क्रांती दिवस, देशात भूकंप घडवणारा राजकीय स्फोट झाला. पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी निवडणुकीच्या हृदयावर थेट हल्ला केला आणि आरोपांची अशी फटकेबाजी केली की संसद ते सोशल मीडियापर्यंत खळबळ माजली. देशाच्या लोकशाहीवर डाका टाकला गेला आहे, मतांची चोरी झाली आहे, हे वाक्य जणू स्फोटांसारखं होतं. मात्र 3 दिवसातच चित्र बदललं. कर्नाटक निवडणूक आयोगानं नोटीस ठोकली, हे आरोप शपथपत्रावर लिहून द्या, नाहीतर कारवाईला सामोरे जा. आता सगळ्यांच्या नजरा राहुल गांधींकडे, पण ते शपथपत्र का देत नाहीत? जर दिलं आणि आरोप खरे ठरले तर काय होईल आणि कायद्यात यासाठी नेमकी कोणती शिक्षा आहे? या प्रश्नाची उत्तर केवळ राहुल गांधींच्या भवितव्यावर नाही, तर देशातील राजकीय समीकरणांवरही परिणाम करणारी ठरू शकते. हा फक्त कायदेशीर वाद नाही, हा राहुल गांधीच्या संपूर्ण राजकीय करिअरचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. कारण चुकीचा एक पाऊल म्हणजे खासदारकी गमावण्यापासून 8 वर्षांचा तुरुंगवास आणि पुढील निवडणुका लढवण्यावर बंदीपर्यंतची शिक्षा. मग खरी गोष्ट काय आहे आणि कायद्याची धार किती धारदार आहे? चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. 8 ऑगस्ट रोजी राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत EVM घोटाळा आणि मतांची चोरी या विषयावर ज्या भाषेत आरोपांचा पाऊस पाडला त्याने राजकीय वातावरणात धुरळा उडाला. त्यांनी थेट लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकांमध्ये मतं चोरली गेली असल्याचा दावा केलाय. त्यांच्या मते हा फक्त एक राज्यापुरता प्रकार नव्हता, तर हा संपूर्ण देशभर झालेला प्रणालीगत घोटाळा होता. 2025मध्ये एप्रिल जून दरम्यान झालेल्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला अपेक्षित यश मिळालं, पण त्याच वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जबरदस्त फटका बसला. यामध्ये 288 पैकी फक्त 49 जागा त्यांना मिळाल्या. राहुल गांधींच्या मते जनतेचं वातावरण विरोधी पक्षांच्या बाजूने असूनही एवढा पराभव अशक्य आहे. जोपर्यंत मतदान प्रक्रियेत गडबड झालेली नसेल तोपर्यंत हे सर्व शक्य आहे. काँग्रेसने महाराष्ट्रातील मतदार याद्यांची मशीन रिडेबल डिजिटल कॉपी मागितली. निवडणूक आयोगाने 2019 मधील सुप्रीम कोर्टाच्या कमलनाथ विरुद्ध निवडणूक आयोग निकालाचा दाखला देत ही मागणी फेटाळली. त्यांनी फक्त प्रिंट स्वरूपात माहिती दिली, ज्यामुळे पडताळणी आणि विश्लेषण हा मोठा आणि वेळखाऊ प्रकार ठरला. राहुल गांधींनी बंगळुरूमध्ये लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातील डेटा जनतेसमोर मांडला. यामध्ये 1,00,250 मतांची चोरी झाल्याचं त्यांनी सांगितले, तर जवळपास 11,965 नकली मतदान झालं असून 40,009 खोटे पत्ते आढळून आले आहेत. तसेच 4,132 अवैध फोटो देखील समोर आले.
एवढंच नव्हे तर 10,452 लोक हे एकाच पत्त्यावरचे मतदार असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. 33,652 जुन्या मतदारांचे नवे फॉर्म 6 अर्ज त्यांच्या मते महाराष्ट्रात 5 महिन्यात 46 लाख नवीन मतदार वाढणे हीच मोठी शंका निर्माण करणारी बाब आहे. या आरोपानंतर कर्नाटक निवडणूक आयोगाने राहुल गांधींना तातडीने नोटीस पाठवली. या नोटीसमध्ये त्यांनी म्हटलं की शपथपत्रावर आरोप खरी असल्याची खात्री द्या. जर हे आरोप खोटे ठरल्यास the representation of people act 1950च्या कलम 31 आणि भारतीय न्याय संहिता कलम 227 अंतर्गत कारवाई होईल. कलम 31 रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1950 नुसार 1 वर्ष तुरुंगवास किंवा दंड. कलम 227 भारतीय न्याय संहितानुसार 7 वर्ष तुरुंगवास किंवा दंड, म्हणजे एकूण 8 वर्ष तुरुंगवासाची शक्यता आणि दंड ही कारवाई होऊ शकते. जर शपथपत्रावर केलेले आरोप खोटे ठरले आणि शिक्षा झाली तर राहुल गांधी यांची खासदारकी रद्द होऊ शकते. तसेच त्यांना 8 वर्ष निवडणूक लढण्यावर बंदी करण्यात येऊ शकते. यामुळे संपूर्ण राजकीय कारकिर्दीवर गंभीर आघात होऊ शकतो. यावर राहुल गांधी यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करत दावा केला की आम्ही निवडणूक आयोगाने दिलेल्या डेटावर आधारित विश्लेषण करून निष्कर्ष काढला. आयोगाने आरोपांचा तपास करावा, शपथपत्र मागून विषय भरकटू नये असं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. काही तज्ज्ञांच्या मते राहुल गांधींनी शपथपत्र दिल्यास ते राजकीय आत्मघात ठरू शकते. जर आरोप सिद्ध झाले नाहीत तर जनतेच्या नजरेत संशय वाढणं होईल. जर राहुल गांधी ठाम राहिले तर हा वाद अधिक लांबणावर जाऊ शकतो, यात शंका नाही. मात्र त्यांनी केलेले आरोप जर खोटे ठरल्यास त्याचे परिणाम मोठे होऊ शकतात. कदाचित राहुल गांधी यांची राजकीय कारकीर्द धोक्यात येऊ शकते. हा फक्त एका राजकीय नेत्याचा वाद नाही, ही देशाच्या निवडणूक व्यवस्थेवरील विश्वासाची अग्निपरीक्षा आहे. राहुल गांधींनी केलेले आरोप जर खरे ठरले तर संपूर्ण प्रणाली हादरेल आणि निवडणूक आयोगाच्या प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. पण जर हे आरोप खोटे ठरले तर राहुल गांधींचं राजकीय करिअर गंभीर संकटात येईल, कदाचित कायमचं बदलून जाईल. एका बाजूला 8 वर्षाचा तुरुंगवास, खासदारकीचा अंत आणि निवडणूक बंदीचा धोका, तर दुसऱ्या बाजूला लोकशाहीच्या रक्षणासाठी लढणारा नेता म्हणून इतिहासात नाव कोरण्याची संधी. आज जनतेच्या मनातला प्रश्न स्पष्ट आहे, राहुल गांधी शपथपत्र का देत नाहीत? हा प्रश्न केवळ राजकीय नाही, तो पारदर्शकतेचा, विश्वासाचा आणि लोकशाहीच्या भवितव्याचा आहे. आगामी काही दिवसात घेतलेले निर्णय केवळ राहुल गांधीचं भविष्य ठरवणार नाहीत, तर भारताच्या निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर देखील शिक्कामोर्तब करतील. आता सगळ्यांच्या नजरा एका सहीवर खिळल्या आहेत. ती सही राहुल गांधीच्या राजकीय प्रवासाला नवा अध्याय देईल की पूर्णविराम लावेल हे काळच ठरवेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.